स्पर्धेमध्ये आपण पाहिलं की मॅन ऑफ the match म्हणून वेगवेगळ्या खेळाडूंची निवड झाली होती आणि आता रंगतदार सामना आपल्या डोळ्यासमोर मातब्बर संघांच्या मध्ये रंगणार आहे. दोन्ही टीम सज्ज श्रीराम चषकाच्या अंतिम सामन्याकडे जाण्यासाठी. टीम KURLAI अँड युवा प्रतिष्ठान, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे दोन्ही टीमसाठी एकदा. लगेचच गेमला सुरुवात होत आहे. थोडीशी तांत्रिक अडचण आहे, लगेचच सामना सुरू होईल 2 मिनिटाच्या नंतर.
Hello check. व्यासपीठावर उपस्थित विशेष अतिथी यांचा आपण इकडे अतिचित्र सन्मान करणार आहोत.
खेळाला सुरुवात झालेली आहे. युवा प्रतिष्ठानतर्फे उजवा चढाईपटू बघू आपल्या संघासाठी करताय. 9 नंबर खेळाडू बघू आपल्या संघासाठी काय करताय, पण कदाचित एमटी रेड पहिली रेड असेल म्हणून. पूजा पाटील राष्ट्रीय खेळाडू, जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊन जाऊ दे एकदा. बघू आपल्या संघासाठी काय करतो. आणि बोनसचा अटेम्प्ट आणि टो टच, 1 गुणाची कमाई. सिनियर खेळाडू रेडर प्लस टन, दोन दुरा सांभाळत असलेली पूजा पाटील आपल्या संघासाठी, आपल्या संघाला नेहमीच मदत करत असते आपल्या खेळात. आणि हँड टचचा प्रयत्न युवा प्रतिष्ठान संघाच्या एका खेळाडू करून बघू आपल्या संघासाठी काय करते ती. आणि पूजा पाटील थोडी घाई तिच्याकडनं होत आहे आणि एक टीम 1 point gift,
Check hello check. व्यासपीठावर उपस्थित सन्मान रिद्धिताई आपण यांचा इकडे यथोचित सन्मान करणार आहोत. ताई आपणास विनंती असेल पुढे यायचं, आपला इकडे यथोचित सन्मान करणार आहोत. रुचिताताई यांच्या शुभ हस्ते आपण सन्माननीय रिद्धिताई यांचा यथोचित सन्मान करणार आहोत. विनंती असेल मॅडम प्लीज पुढे पुढे यायचं आहे.
bonus point. पुन्हा एकदा खेळाडू आणि सुपर आणि कदाचित सुपर रेड.
ताई आपणास विनंती करतो प्लीज. दादा एक मिनिट थांबा तो. रिद्धिताई आपणास विनंती करतो प्लीज पुढे यायचं आहे, आपला इकडे यथोचित सन्मान केला जाईल. मॅडम प्लीज पुढे यायचं, आपल्या इकडे यथोचित सन्मान केला जाईल. सन्माननीय रुचिताताई पाटील यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेची गोड आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह देऊन तिकडे यांचा आपण इकडे यथोचित सन्मान करतोय. त्यानंतर आपण सन्माननीय विकासदादा पाटील, विकासदादा खराटे साहेब यांचा सुद्धा इकडे यथोचित सन्मान करणार आहोत. विकासदादा आपणास सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा पुढे यायचं आहे, आपला सुद्धा इकडे यथोचित सन्मान केला जाईल. विजय ढवण सर यांच्या शुभ हस्ते आपण त्यांच्या इकडे यथोचित सन्मान करणार आहोत. विकासदादा प्लीज पुढे यायचं आहे, आपला इकडे यथोचित सन्मान केला जाईल.
4 पॉइंट, सुपर डुपर रेड. पुन्हा एकदा टाळ्या होऊन जाऊ देत.
विजय सर यांच्या शुभ हस्ते विकासदादा यांचा आपण इकडे यथोचित सन्मान करतोय.
सेमीफायनलचा दुसरा होणारा सामना श्रीराम विरुद्ध ऋषी वाल्मिकी नायगाव यांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला आणि प्रथम पुकार. खेळण्याच्या दृष्टीने आपण तयार राहायचंय. आणि 4 गुणांची चढाई, सुपर डुपर रेड युवा प्रतिभा आणि थाय होल्डचा प्रयत्न, पण पूजा पाटील सहजासहजी अशी टॅकल होण्यासारखी प्लेअर नाहीये. एक गुणांची कमाई पूजा पाटीलने करून दिलेली आहे. बघूया युवा प्रतिष्ठान करून याच खेळाडूने मगाशी 4 पॉईंट नेलेले आहेत. बघूया आता या चढाईच्या दरम्यान किती गुणांची कमाई आपल्या संघाला करून देते. एम्प्टी रेड कदाचित सुखरूप आपल्या पाल्यामध्ये परत. आणि last attack first half time मधला फर्स्ट टाइम आउट युवा प्रतिष्ठान संघाने घेतलेला आहे. स्ट्रॅटेजी
बघा, टाइम आउट झालाय, त्यामुळे जेडी थोडंसं थांबवतो. एक विशेष सन्मान आपल्या मंचावरती केला जाणार आहे. या कबड्डी खेळाच्या माध्यमातून पालघर जिल्ह्याला आपल्याला लाभलेले पहिले सिनियर नॅशनल प्लेअर म्हणून ज्यांची ओळख आहे आणि त्यांची आज आवर्जून उपस्थिती आपल्या या मंचाला लाभली आहे, सन्माननीय अरविंदजी देशमुख यांचा विशेष सन्मान इथे केला जाणार आहे. मी विनंती करेल या कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठल धुरी सर यांना की आपण अरविंदजी देशमुख यांचा विशेष सन्मान या मंचावरती करायचा आहे. मित्र हो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. पालघर जिल्ह्यातील पहिले national senior player Arvind Deshmukh sir यांचा विशेष सन्मान या मंचावरती होतोय.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ. एकत्र खेळण्यामध्ये त्यावेळेला बरीच मजा यायची अरविंद सोबत.
With healthy competition.
दोन्ही बुद्धी आणि शक्ती दोन्हीचा सामना असायचा त्यावेळेला. अजूनही अरविंद मैदानात उतरण्याची आम्ही आतुरतेने वाट बघतोय. पुढचं वर्ष कधी येईल?
जेडी, आपल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशाच ईश्वरचरणी सदिच्छा.
पुन्हा एकदा वळूया आपल्या सेमीफायनलच्या सामन्याकडे. मनाली आणि पूजा पाटील यांचा थाय अँकल होल्डचा प्रयत्न सक्सेस. 1 पॉइंट. ताकदवर टॅकल. आणि पूजा पाटील पुन्हा एकदा रेडवरती चढाई करून आपल्या संघाला नेहमीच मदत करून आक्रमक दृष्टीने प्रयत्न करत असताना आणि हा प्रयत्न सक्सेस, हँडटचचा प्रयत्न सक्सेस झालेला आहे आणि गुणसंख्या वाढत चाललेली आहे 8-6. आणि पुन्हा एकदा युवा प्रतिष्ठान संघाकडनं तीच खेळाडू जिने मगाशी चार गुणांची बढत गेलेली एकाच रेडमध्ये आणि बोनसचा अटेम्प्ट. बघू आता पंचांचा निर्णय काय आहे. चढाई संपल्यानंतर आपल्याला लगेचच समजेल. गॅलरी लात मारण्याचा प्रयत्न आणि सुंदर आणि पुन्हा एकदा तीच खेळाडू जिने 4 गुणांची एका रेडमध्ये कमाई केली होती. बघूया आपल्या संघासाठी पुन्हा 4 गुण की 3 गुण की 2 गुण मिळवण्याचा प्रयत्न करते. हँडटचचा प्रयत्न, पूजा पाटील यांना बाहेर बसवण्याचा प्रयत्न आणि ही स्ट्रॅटजी आणि टॅकल, पॉवरफुल टॅकल. गॅलरीतला आवाज आला पाहिजे जोरदार, तरच तुम्हाला पारितोषिकाचा मानकरी ठरवलं जाईल. बघूया कुठल्या गॅलरीतनं कुठला प्रेक्षक पुढच्या बक्षिसाचा मानकरी ठरेल. Jack and Jill gallery, V construction की कृष्णा गॅलरी, बघूया लवकरच समजेल सामना संपल्यानंतर. मनाली एकदा पुन्हा रेड वरती, बघूया डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्याकडे आणि हँड टचचा प्रयत्न सक्सेस. क्या बात है. टाइम आउट मध्ये स्ट्रॅटेजी बनतात. विशाल पाटील यांनी बघूया आपल्या संघासाठी काय स्ट्रॅटेजी वापरायचा प्रयत्न केलेला आहे आणि युवा प्रतिष्ठानचे कोच यांनी काय आपल्या संघाला गुरुमंत्र दिलेला आहे ते आता लगेच कळेल. संजना आणि 1 गुणांची कमाई संजनाने आपल्या टीमसाठी केलेली आहे आणि 1 पॉइंट आपल्या संघाला आणून दिलेला आहे. आणि मनालीने एक पॉइंट आपल्या संघासाठी कमवून दिलेला आहे. ओव्हर टू you विपुल, तुम्ही पुढचं सूत्रसंचालन करावं अशी तुम्हाला विनंती करतो मी.
Thank you जेडीदा. किक मारण्याचा प्रयत्न कॉर्नरवरती. पण पाहू शकता गुणफलक 10-15 जी लीड होती 4 पॉईंटच्या रेड नंतर ती लीड आता थोडीशी आपण पाहू शकता 5 पॉईंटची लीड KURLAI SAFALEच्या बाजूने आहे. तर युवा प्रतिष्ठानच्या रेडरला आता इथून जी लीड होती आपल्या बाजूनी लीड आणावी लागेल. पायामध्ये जम्प सपोर्ट येईपर्यंत हात बाहेर निघेल का?
हात बाहेर निघेल का प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत पंच पाहत आहेत. अटॅम अटॅम अजून चालू आहे. पंचांची विसल थोडीशी उशिराने वाजले. सुपर रेडचा जशा प्रकारे उल्लेख केला ती सुपर रेड आले का आता पंच फक्त सिंगल सिंगल पॉईंट देताना, फक्त सिंगल पॉईंट. रेडचा जशा प्रकारे सुपर रेडचा उल्लेख केला होता त्याच खेळाडू पुन्हा एकदा सुपर रेडच्या दिशेने आले होते.
सन्माननीय प्रतीची जाधव साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले. क्रीडा साहित्याशी निगडीत असणारे एक व्यक्तिमत्व, त्याचबरोबरीनं अमर सवणे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. माजी कबड्डीपटू आणि त्यांचं या ठिकाणी आगमन होत असताना मी विनंती करेल या मान्यवरांना की आपण मंचावरती येऊन आदरपूर्वक स्थानापन्न व्हा. अमरजी सवणे आणि प्रतीकजी जाधव, आपणास विनंती आहे आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. आपलं हार्दिक स्वागत श्रीराम चषकाच्या वतीने.
आणि पुन्हा एकदा तीच खेळाडू जी सुपर रेड मगाशी करून गेली होती, तो एक थोडासा प्रयत्न तिचा चुकला आणि पुन्हा एकदा आपल्या संघासाठी एका गुणाची कमाई तिने करून दिलेली आहे. कंटिन्यू रेड करते, यालाच रेडर म्हणतात, आपल्या कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता. आणि पूजा पाटील पुन्हा एकदा गुणांची कमाई आपल्या खेळाला करून संघाला करून देते. आणि पुन्हा एकदा टाइम आउट स्ट्रॅटजीज बनतात. ये खेल है दिमागों का. पुन्हा एकदा
हा टाइम आउट बनलाय आता, त्या रणनीती आखावी लागेल. मैदानाच्या आतमध्ये खेळताना तुमची रीती कशा प्रकारे ती रणनीती या आलेल्या 1.5 सेकंदाच्या 1.5 मिनिटाच्या टाइम आउटमध्ये तुम्हाला आखण्याची संधी दिली जाते. तुम्ही गुणफलक आपण पाहू शकता 19-12, 12-19. चला दोन्ही सिंग टाइम आउट ओव्हर. चढाई करण्यासाठी रेडर सज्ज. टोटल मारण्याचा प्रयत्न केला होता, रनिंग अनटच मारण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न. पण पाहू शकता कुर्लाईचा डिफेन्स थोडासा ॲडव्हान्स आहे. हँड टच मारण्याचा प्रयत्न होता.
कुर्लाईचा डिफेन्स आपण पाहू शकतो ॲडव्हान्स आहे, पण कॉन्फिडन्स सुद्धा आहे, कारण की लीड कुर्लाईच्या बाजूने आहे. 12-19, 19-12. पुन्हा एकदा कॉर्नरवर किक मारण्याचा प्रयत्न आणि कॉर्नरला पूर्ण मागे ढकलून आणि किकनी पॉईंट घेतलेला आहे. अजून एक पॉईंट ॲड होताना KURLAI SAFALE 20-12 इथून 8ची लीड आहे. पहिल्या हाफमध्ये आपण पाहतोय बॅकशूट देण्याचा प्रयत्न, बॅकशूटसाठी आले होते पण शेवटच्या क्षणाला बॉडी टर्न करून मिडलाईनच्या दिशेने स्वतःला नेलं गेलं. हाफ टाइम.
आणि मध्यांतरापर्यंत सामना थांबलेला आहे. मध्यांतपर्यंत स्कोर आहे 13-20. पब्लिक जरा टाळ्यांचा प्रतिसाद येऊ दे. तुमच्यातनंच एक उत्कृष्ट प्रेक्षक म्हणून बक्षीस निघणार आहे. जरा चेअर अप करा. आपल्या महिला या कुठल्या लेवलला खेळतात हे आपल्या समोर दिसतंय. इथेच नाही तर आपल्या जिल्ह्याबाहेर सुद्धा राज्यामध्ये यांचं हे प्रदर्शन चांगल्या लेवलला जाऊन आपल्या खेळाचा हा ते लोक प्रदर्शन करतायत. तुमच्या प्रतिसादामुळे त्यांना थोडंसं चेव येऊन अजून गेममध्ये रंगत होऊ शकते. तर टाळ्यांचा प्रतिसाद तुम्ही कमी होऊन देऊ नका.
चला खेळाच्या दृष्टिकोनातून पहिला पुकार ऋषी वाल्मिकी नायगाव विरुद्ध श्रीराम कबड्डी संघ, दोन्ही संघांना प्रथम पुकार. कुर्लाई सफाळे 7च्या लीडनी मॅच मध्ये पुढे आहेत. पण पाहू शकता इथून एखादा आपण खेळाडू, कोणता खेळाडू असेल युवा प्रतिष्ठान करतो या मॅचला लीड करताना कुर्लाई सफाळेच्या डिफेन्सला तोडण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा पूजा पाटील नॅशनल प्लेअर चढाईसाठी सज्ज. पहिला निदान रेषाला टच केलं गेलं. पायामध्ये जाण्याचा प्रयत्न, सपोर्ट आलाय, सपोर्ट सुद्धा आलाय मागून. एका खेळाडूने चैनीच्या आतमधून पायामध्ये जम्प केला होता, त्यानंतर सपोर्ट, नंतर हा क्राऊड. असा साथ प्रेक्षकांचा मिळाला तर खेळण्यासाठी ऊर्जा सुद्धा वेगळी असणार आहे. असा साथ प्रेक्षकांचा मिळाला तर खेळण्यासाठी ऊर्जा आणि मॅच मध्ये रंगत सुद्धा येणार आहे.
असाच सपोर्ट करा, असाच प्रतिसाद जर मिळाला तर तुमच्यापैकी एक प्रेक्षकांमधला बक्षिसाचा मानकरी ठरेल पुन्हा एकदा. आणि पुन्हा एकदा मनाली आपल्या संघासाठी आणि घाई थोडीशी केलेली आणि ankle hold, thigh hold केलेला आहे.
जशा तसं उत्तर दिलं गेलं. जशा प्रकारे पूजा पाटीलच्या पायामध्ये डाय टाकून इकडे पकडलं होतं तसा डिफेन्स तिकडे सुद्धा आहे. कुर्लाई सफाई किक मारायचा अटेम्प्ट, बॅकशूटला गेले होते पण टायमिंग रनिंग सुद्धा आहे.
ऋषी वाल्मिकी नायगाव विरुद्ध श्रीराम कबड्डी संघ विरार द्वितीय पुकार. मॅच मध्ये रंगत रंगत आली होती ते गरमाट. आता आपण युवा प्रतिष्ठानचे 2 पॉईंट लूज होताना पाहिलं. रनिंग करताना कशा प्रकारे बॉडी मूव्ह करायची प्रॉपर नव्हतं. कॉर्नरला हँड टच मारण्याचा प्रयत्न आणि 8 नंबरच्या खेळाडूंनी हँड टच मारलाय. युवा प्रतिष्ठान पॉईंट मारते, प्रेक्षकांचा जल्लोष वाढते. जर का युवा प्रतिष्ठानचा जल्लोष वाढवायचा असेल तर प्रेक्षकांनी प्रोत्साहित करणं सुद्धा इम्पॉर्टंट. पायामध्ये जॉन आणि सपोर्ट सुद्धा आलाय, पायामध्ये जॉन सपोर्ट सुद्धा आलाय. प्रयत्न प्रयत्न चालू आहे. पंचांची विसल.
बेस्ट पकड, सुपर टॅकल, एकदम मस्त ताकदवर टॅकल यालाच म्हटलं जातं. 16-23, जास्त गुणांची लीड नाहीये. बांबू स्पाइस गणेश मोहता यांचे इथे आगमन झालेलं आहे. त्यांना मी रंगमंचावर स्थानापन्न होण्याची विनंती करेल.
बघा आपण पाहतो युवा प्रतिष्ठान या दिशेने पॉईंट आहे. प्रेक्षकांचा जल्लोष उत्साह वाढतोय. मॅच मध्ये युवा प्रतिष्ठान मागे आहे. कुर्लाई सफाई लीडनी पुढे 23-16 फासलाय. पुन्हा एकदा पूजा पाटील चढाईसाठी सज्ज. कॉर्नरला हात मारण्याचा प्रयत्न,
आणि आउट केल्याचा अपील पूजा पाटील करत आहे, पण आउट दिलेला आहे पंचांनी. आणि पुन्हा एकदा तीच खेळाडू जिने सुपर डुपर रेड केली होती आणि पुन्हा एकदा प्रयत्न केला होता थोडक्यासाठी. आणि बोनसचा अटेम्प्ट, क्या बात है. बोनसचा अटेम्प्ट बघूया, आपल्याला रेड संपल्यानंतर समजेल पंचांचा निर्णय काय राहतो तो. बघूया आपल्या संघासाठी 8 नंबरची खेळाडू काय करते.
काय करावं लागेल. जशा प्रकारे दादा उल्लेख केला की सुपर रेड मागे झालेल्या चांगली कामगिरी आठवणं इम्पॉर्टंट आहे. ती चांगली कामगिरी मैदानाच्या आतमध्ये आठवून आपल्या संघाला जो 17-24 ची लीड आहे कुर्लाई सफायकडे, त्या लीड कमी करायचा प्रयत्न केला जाईल. तीनला हात मारण्याचा प्रयत्न, दोन्ही पायात जाण्याचा प्रयत्न, पण इथून पूजा पाटीलच्या पायात येणं सोपं नाहीये. अजून एक पॉइंट ऍड होता ना. बांबू स्पाईसचे ओनर सन्माननीय गणेश दादा यांचं सुद्धा व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. दादा आपलं सुद्धा श्रीराम चषकामध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत, आगतम स्वागतम सुस्वागतम.
मनाली युवा प्रतिष्ठान संघाकडून उत्कृष्ट खेळाडू दोन्ही कोपऱ्यातून चढाई करण्याचा प्रयत्न आणि सेव्हनच्या डिफेन्स मध्ये आणि बोनस घेण्याचा अटेम्प्ट आणि बोनस दिलेला आहे. क्या बात है. ये खेल है स्पीड का, दिमाग का और ताकत का, दोनों तीनों का कॉम्बिनेशन अगर हो तो जीत निश्चित है. आणि लातचा अटेम्प्ट आणि ताकद मी बोललो होतो मगाशी. आणि थाय होल्डचा प्रयत्न, परंतु संजना सहजासहजी पकडमध्ये येणारे प्लेअर नाही. आणि 2 पॉइंट आणि ती प्लेअर उरलेली आहे जिने 4 पॉइंट नेऊन सुपर डुपर रेड केली होती. पुन्हा एकदा अशी चढाई बघायला मिळेल का? प्रेक्षकांनी टाळ्याच्या गजरामध्ये तिचं स्वागत करायचं आहे आणि चेअरअप करायचं आहे. बघूया आपल्या संघासाठी काय करते, बघूया आपल्या संघासाठी काय करते, किती गुणांची कमाई करेल आता बघूया. आता लगेचच समजेल आपल्याला. आणि पुन्हा एकदा किती गुणांची कमाई केलेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे सुपर डुपर रेड.
हा प्रेक्षकांचा साथ आहे, प्रेक्षकांचा सपोर्ट आहे. असा सपोर्ट युवा प्रतिष्ठानला मॅच मध्ये पुन्हा आणू शकतो. 3 पॉइंट सुपर डुपर रेड. असा सपोर्ट आता जसा उल्लेख केला, हा सपोर्ट प्रेक्षकांना युवा प्रतिष्ठानला मॅच मध्ये आणू शकतो. एका बाजूला विरार आहे तर दुसऱ्या बाजूला सफाळे आहे. इथून गेला तर लोकल मिळेल.
एकदम बरोबर. मागे असल्याचा अर्थ असा नाही की आपण मागच्या मार्गावर सुद्धा आणू शकतो आणि तो त्या मुलीने करून दाखवलेला आहे. 2 वेळा सुपर रेड करून दाखवलेली आहे. क्या बात है,
2 वेळा सुपर रेड करून युवा प्रतिष्ठानला मॅच मध्ये आणले गेले.
क्या बात है.
3 सुपर डुपर रेड आणि रनिंग टच मारण्याचा प्रयत्न.
प्रयत्न आणि एका कोपऱ्यामध्ये सगळे चाललेले आहेत आणि थाय होल्डचा प्रयत्न आणि सुपर रेड संजनाची. क्या बात है. जशाच तसे ठोसाच ठोसा. 3 रेड, 3 प्लेअर इथून तर 3 प्लेअर तिथून.
म्हणजे जसा उल्लेख केला होता की एका बाजूला विरार आहे तर एका बाजूला KURLAI SAFALE आहे. ऋषी वाल्मिकी नायगाव व श्रीराम कबड्डी संघ विरार, शेवटचा आणि अंतिम पुकार.
हा सामना संपल्यानंतर त्वरितच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे आणि थोड्या वेळातच समजेल की अंतिम सामन्यामध्ये कुठला संघ प्रवेश करेल. पुन्हा एकदा तीच खेळाडू जिने सुपर डुपर रेड केल्या होत्या करण्याचा प्रयत्न केला. एक गुणाची कमाई आणि पुन्हा ऑलआउट वाचवलेला आहे त्या प्लेअरने, पूजा पाटील राष्ट्रीय खेळाडू. आणि पुन्हा एकदा
अलाउड अलाउड वाचवण्याचा प्लेअर जर्सी नंबर 8 कशा प्रकारे खेळ दाखवते युवा प्रतिष्ठान. वारंवार आपल्या संघाला अलाउड पासून वाचवले. प्रेक्षक चढाईसाठी आल्यावरती तो प्रोत्साहन आहे, तो सपोर्ट आहे तिला, त्या सपोर्टवर यशस्वीरित्या काम करते. आपल्या संघाला अलाउड नाही होऊन द्यायचं. इथून मॅच मध्ये मॅच मध्ये ऑन आहे. युवा प्रतिष्ठान मॅच मध्ये ऑन आहे. अशी 8 नंबरची चढाईपटू वारंवार आपल्या संघासाठी सांगताना एका बाजूला कुर्लाईचा संघ जो सफायावरतून बिलॉंग करतोय, एका बाजूला विरारचा प्रेक्षक वर्ग जो वारंवार सपोर्ट करतोय, पण आता ऑल आउट व्हावं लागेल. बोनस इकडे, 3 पॉईंट तिकडे.
खूप छान प्रयत्न केला होता, शेवटपर्यंत ऑल आउट वाचवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु कुठेतरी अपयश आलेलं आहे. ऑल आउट म्हणजे ऑल इन, सगळ्या पूर्ण प्लेअर इन झालेला आहे, जास्त लीड नाहीये. आणि पूजा पाटील शेवटची 3 मिनिटं म्हणजे 6 रेड होऊ शकतात, अजूनही 10ची लीड आहे. पुन्हा एकदा सुपर रेड झाली तर ही लीड फिटू शकते, जास्त लीड नाहीये. बुद्धीने काम केलं तर हेही शक्य आहे. आणि पुन्हा 7च्या डिफेन्स मध्ये मनाली, बघू आपल्या संघासाठी काय करते.
मनालीला म्हणावं लागेल, करावं लागेल मैदानाच्या आधी.
चैन चैन घेऊन आलाय. आता KURLAI सफायाचा संघ बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
अजून एक टॅकल पॉइंट ऍड होताना
बघा प्रेक्षकांचा या मॅचला जेडीचा खूप सपोर्ट होता. एका बाजूला KURLAI सफाई, इथून थोडा पुढे गेलो ना तर सफाई येईल, पण मागे आलो तर
यस यस, उरलेला प्लेअर काय करतात आणि सुपर रेडची गरज आहे 8 नंबर प्लेअर कडनं. बघू आपल्या संघासाठी काय करते पूजा पाटील. आता आपल्या संघासाठी कंटिन्यू रेड करण्याचा प्रयत्न करते
पुन्हा एकदा पूजा पाटीलच्या पायामध्ये जाण्याचा प्रयत्न.
आणि पूजा पाटील बाहेर थोडासा टॅकल करण्याचा प्रयत्न, पण पूजा पाटील सारख्या प्लेअरला बाहेर टॅकल करणं योग्य नाही. स्पीड, अनुभव आणि ताकद हे त्या प्लेअरकडे जास्त आहे. आणि पुन्हा एकदा पब्लिक कडून आणि आणि थोडा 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 यस, थोडं आपल्या पासून थोडं लांब राहिलं. चांगला प्रयत्न होता सुपर रेडचा, पण पब्लिक कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या खेळाला सलाम. पब्लिक कडनं तुमचे टाळे. पुढचा होणारा सेमीफायनलचा सामना श्रीराम कबड्डी संघ विरार विरुद्ध ऋषी वाल्मिकी कबड्डी संघ नायगाव. अशाच तुल्यबळ दोन्ही संघांचा सामना पुन्हा आपल्याला एकदा पाहायला मिळणार आहे. आणि आता स्कोर आहे 25-37, 12 गुणांची लीड. ही लीड आता कमी करणं गरजेचं आहे आणि गेममध्ये अजूनही टाइम आउट ओव्हरचा पंचांचा इशारा. आता या लगेचच मॅच नंतर, स्पर्धेनंतर लगेचच उत्कृष्ट आणि प्रतिसाद देणारा प्रेक्षक आपला ह्याच्यातनं निघणार आहे. कुठल्या गॅलरीत निघतो तो आपल्याला 2 मिनिटातच कळणार. आणि मनाली दोन्ही कोपऱ्याकडून हा हँड टच करण्याचा प्रयत्न करते 7च्या डिफेन्स मध्ये. बघूया आपल्या संघाचा बदल. आणि पॉवरफुल डॅश पूजा यांचा, ताकद थोडीशी कमी, अनुभव थोडासा कमी. पूजा पाटील राष्ट्रीय प्लेअर, बघूया आपल्या संघासाठी काय करते.
खूप चांगला उल्लेख जेडीदार तुम्ही केला होता की पूजा पाटीलकडे असताना तो एक्सपिरियन्स कशा प्रकारे संघाला लीड करून सायलेंट घ्यायचं हे खूप चांगला दाखवला त्यांनी एक्सपिरियन्स मैदानाच्या आतमध्ये. युवा प्रतिष्ठानकडे सपोर्ट खूप चांगला होता आणि खूप चांगला खेळ सुद्धा युवा प्रतिष्ठानकडून चालू होता. सामना संपायला शेवटचं अंतिम मिनिट.
आणि हीच खासियत असते सिनियर प्लेअरची की स्वतःच्या खांद्यावरती ती धुरा घेऊन संघ पुढे घेऊन जाणं हे त्या सिनियर प्लेअरचं काम असतं. आणि पुन्हा एकदा बोनसचा अटेम्प्ट आणि बोनस, पण एक एक गुणांनी काही होणार नाही. मल्टी रेड, सुपर रेड कराव्या लागतील 2-3 तरच काहीतरी होण्याचे चान्सेस आहेत. परंतु संजना सारखी प्लेअर रेडला आल्यानंतर तिला पकडणं आणि स्कॉर्पियन किक पुन्हा एकदा संजना यांची. छान खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघाने इथे दाखवलेलं आहे. लगेचच कळेल की आपल्याला श्रीराम कबड्डी चषक 2025 पर्व दुसरे या अंतिम सामन्यामध्ये महिला संघ कोणता पदार्पण करतोय ते असलेल्या स्कोरबोर्डवरनं, गुणांवरनं तर लगेच संपला. मॅच संपलेली आहे आणि अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केलेला आहे कुर्लाई संघ सफाळे महिला. सगळ्यांसाठी.